हेडलाईन्स नंतर बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी साताऱ्यामधल्या एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यासंदर्भातली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज साताऱ्यामध्ये असणार आहेत. साताऱ्यात आज लाडकी बहीण योजनेचा सोहळा पार पडतोय. लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. कार्यक्रमाला महिलांची गर्दी पाहायला मिळते. लाडकी बहीण योजनेच्या सन्मान सोहळा कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सातारा दौऱ्यावरती आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडतोय. सणासुदीपूर्वी अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेत. महिलांमध्ये उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. तर मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेचा शब्द पाळत लाभ दिल्यामुळे सर्व महिलांकडून त्यांचे आभार व्यक्त केले जातात. लाडकी बहीण योजनेच्या सन्मान सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः उपस्थित राहणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा झाल्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या कार्यक्रमापूर्वी काल साताऱ्यामध्ये जोरदार पाऊस कोसळला, त्यामुळे पावसाचं सावट या कार्यक्रमामध्ये होतं. मात्र आज जिल्हा प्रशासनाकडून कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येनं महिला सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित होताना पाहायला मिळत आहेत.
लाडकी बहीण योजना या अंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांच्याशी आज ते थेट संवाद साधणार आहेत. त्या अनुषंगाने संपूर्ण परिसरमध्ये आम्ही बंदोबस्त लावलेला आहे. आज मोठ्या प्रमाणात जे महिला या ठिकाणी येत आहेत त्यांच्यासाठी सर्व प्रकारची सोय करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांची सुरक्षेची देखील तेवढीच काळजी आम्ही घेतलेली आहे, जेणेकरून कुठल्याही या कार्यक्रमामध्ये गालबोट होणार नाही आणि सगळे जे महिला आहे, भगिनी आहे, ते थेट जे अतिथी आहेत त्यांच्यासोबत ते संवाद साधू शकतात.
स्वतः Shambhuraj Desai हे जातीनं हे 2 दिवस इथं सगळं लक्ष देत आहेत. नेमकं त्यांच्याकडनं जाणून घेऊया लाडकी बहीण योजनेबद्दलचं त्यांचं मत आणि सातारा जिल्ह्यातला मिळालेला लाडक्या बहिणीला प्रसाद.
व्यवस्था बघा पुन्हा करा.
दादा, स्वतः आपण जातीनं लक्ष देत आहात, मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे आणि लाडकी बहिणीला प्रतिसाद आपण खरं तर सुरुवातीच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा हा 1 नंबर होता आणि आता सध्या आपण काय सांगाल, आज कार्यक्रम घेत आहात?
चला फोन लावून दे मला. नॅपकिन दे रे, नॅपकिन. बघा, काल पहिला इन्स्टॉलमेंट दोन महिन्याचा पहिला हप्ता जुलै आणि ऑगस्टचा 3000 रुपये हा काल ऑनलाईन
बर बर थोडं
खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली आणि आज आपण त्याचा सातारा जिल्ह्याचा शुभारंभ माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दादांच्या हस्ते या ठिकाणी घेतोय.
बर बर
आपण निश्चितपणे या कार्यक्रमामध्ये अत्यंत चांगली व्यवस्था केलेली आहे. काल ढगफुटी सदृश्य पाऊस सातारा शहरामध्ये झाला आणि 2 तास चाललेला पाऊस, म्हणजे ओढ्याला वाहतं तसं पाणी शहरातनं वाहत होतं, पण तरी सुद्धा काल परत एकदा सगळ्या प्रशासनाला बरोबर घेऊन आम्ही सगळं जिथं जिथं चिखल जास्त झालाय तिथं मुरुम टाकून माती टाकून सर्व लेवल तिथं केली.
अगदी बरोबर आहे, बरोबर,
गैरसोय येणाऱ्या महिलांची होणार नाही याची व्यवस्था या ठिकाणी आपण केली. मंडपामध्ये सुद्धा चांगली व्यवस्था आहे आणि अंदाज आहे अपेक्षित आमचं 50,000 महिला आजच्या कार्यक्रमाला एका तासाभरामध्ये या ठिकाणी जमतील.
म्हणजे याचा फायदा होणार आहे एकंदर.
हे बघा, मी फायद्या तोट्याच्या गोष्टी इथं करत नाही, पण जो आपल्याला मायेची, आपुलकीची भाऊबीज देतो, ओवाळणी देतो, त्या भावाला भरभरून आशीर्वाद महिला देतात. त्यामुळे या सगळ्या राज्यातल्या महिलांचा आशीर्वाद.
म्हणजे उद्या रक्षाबंधन आहे आणि आदल्या दिवशी हा सातारा जिल्ह्यातला कार्यक्रम.
नक्कीच या रक्षाबंधनच्या दिवशीचा सुद्धा महिलांचा माझा भाऊ मोठा व्हावा, माझ्या भावाची भरभराट व्हावी, माझ्या भावाची प्रगती व्हावी, माझा भाऊ असाच कायम दिमाखात राहावा, हे आशीर्वाद भरभरून या महिला आमच्या महायुती सरकारच्या आमच्या तिन्ही ह्या मोठ्या भावांना देतील.
एकंदरच राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सांगितलेलं आहे की हा जो लाडकी बहीण योजनेचा प्रतिसाद आहे आणि या प्रतिसादाच्या मुळं आम्हाला नक्कीच भरभरून आशीर्वाद आमच्या या लाडक्या बहिणी देतील असं देसाई यांचं म्हणणं आहे. Sujit Ambekar, NDTV Marathi, Satara.